तयार है हम करण्यासाठी कसब्यातील समस्यांचा अंत, आमदार हेमंत रासने. लगा लो दम, आ रहे है हम, धीरज घाटे आमदार. हे बॅनर आपण पुण्यातल्या कसबा पेठेत गेलात तर आपल्याला पाहायला मिळतील. विधानसभेची जोरदार लढत इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता राजकीय नेत्यांनी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत आणि त्याबरोबरच आपल्या प्रतिस्पर्ध्या नेत्यांना टक्कर देण्याचं काम कसबा पेठेत तर बॅनरबाजीमधून दिसून येतंय. पुणे महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष हेमंत रासने आणि भाजपचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे हे दोघे भाजप नेते कसबा पेठेत पोस्टर युद्धात गुंतलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. आता ही लढत नेमकी का आणि जाणून घेणार आहोत कसबा मतदारसंघाचा इतिहास. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आगामी निवडणुकीत कसबा पेठ मतदारसंघासह कोथरूड, शिवाजीनगर, खडकवासला, पर्वती कॅम्प भाजपला मिळण्याची शक्यता आहे. तर हडपसर आणि वडगाव शेरी मतदारसंघ अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी गटाला जाण्याची शक्यता आहे. पण लोकसभा निवडणुकीत मुरलीधर मोहोळ यांनी धंगेकर यांचा पराभव केला आणि तरी आगामी निवडणुकीत त्यांचा पराभव करणं हे भाजपला जड जाऊ शकतं. कसबा पेठेत भाजपने सुमारे पंधरा हजार मतांनी आघाडी मिळवली. त्यामुळे हेमंत रासने सोबतच धीरज घाटे त्यांच्यासोबत कुणाल टिळक यांचाही आत्मविश्वास बळावला आणि हे तिघेही आता इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत आणि अशातच त्यांची बॅनरबाजी त्यांची उत्सुकता आपल्याला दाखवून देत आहे. आता हे झालं पोस्टर्स बद्दल. जाणून घेऊया थोडंसं कसबा मतदारसंघाचा इतिहास. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला तर कसबा पेठ मतदारसंघासाठी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या मुक्ता टिळक आणि काँग्रेसचे अरविंद शिंदे यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळाली. मुक्ता टिळक यांनी पंचाहत्तर हजार चारशे ब्याण्णव मतं मिळाल्याने भाजपने मतदारसंघात सत्ता राखण्यात यश मिळवलं. काँग्रेसचे उमेदवार अरविंद शिंदे यांना सत्तेचाळीस हजार दोनशे शहाण्णव मतं मिळाली. गेल्या तीन दशकांपासून भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत नाट्यमय बदल घडला, जेव्हा रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसच्या बाजूने बाजी मारली. एकोणसाठ पूर्णांक चोवीस टक्के मतदान झाल्याने धंगेकर यांचा विजय भाजपचे माजी नगरसेवक हेमंत रासने यांच्या खर्चावर झाला. या विजयाकडे भगवा पक्षाचा मोठा धक्का मानला जात होता. या नुकसानीमुळे भाजपचे नेते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे, ज्यांनी गमावलेली जागा पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न तीव्र केले आहेत. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या रूपाने युती झाल्यामुळे राज्यात राजकीय घडामोडी बदलल्या आहेत. या जागेसाठी इच्छुकांच्या संख्येमुळे परिस्थिती गुंतागुंतीची झाली आहे. युतीतील पक्षांतर्गत गटबाजीची शक्यता आहे. परिणामी काँग्रेस आणि भाजप हे दोघेही उमेदवार जाहीर करताना अडचणीत सापडू शकतात.
शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्या पाठीशी असलेल्या भाजपने पराभवाचा बदला घेण्याचा निर्धार केला आहे. दुसरीकडे मविआ युतीचा भाग म्हणून धंगेकर यांना काँग्रेसकडून आणखी एक फटका बसण्याची शक्यता आहे. धंगेकरांचं पूर्वीचं यश असूनही पक्षाच्या तिकिटासाठी अंतर्गत उमेदवारीची लाट आणि पक्षाच्या संघटनात्मक बांधणीचा खीळ बसल्यामुळे काँग्रेसला महत्वपूर्ण अडथळे येत आहेत. शिवाय नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे खराब प्रदर्शन आणि कसब्यातून मिळालेली आघाडी यामुळे मतदारांच्या पाठिंब्याची चिंता वाढली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघाचा एक भाग असलेला आणि कसबा पेठ, शनिवार पेठ आणि भवानी पेठ या प्रमुख भागांचा समावेश असलेला हा मतदारसंघ एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपचा बालेकिल्ला आहे. तथापि दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत तो काँग्रेसकडे गेला. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांनी विधानसभा निवडणुकीची तयारी जोरात सुरू केली आहे. प्रचाराचा हंगाम सुरू झाल्याचे संकेत देणारे धंगेकर यांचे समर्थक करणारे बॅनर पुण्यात दिसून आले आहेत. आमचा निर्णय, कसब्यात धंगेकर, नाही ताई नाही भाऊ असा संकेत असलेल्या बॅनर्सने अलीकडे चांगलीच चर्चा रंगली आहे. हे बॅनर कसबा विधानसभा मतदारसंघ मित्र परिवाराने लावले आहेत. याशिवाय काँग्रेसचे अनेक नेते कसबा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं वृत्त समोर आलंय. सुमारे तीस वर्ष भाजपचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात मार्च दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत भाजपचे उमेदवार हेमंत रासने यांचा पराभव करून धंगेकर यांनी इतिहास घडवला हे उल्लेखनीय आहे. तथापि त्यांचे आव्हान लोकसभेच्या निवडणुकीच्या यशात रूपांतरित झाले नाही, जेव्हा लक्ष मुख्यत्वे पुण्यातील काही महत्वाच्या स्पर्धांकडे वळलं. बारामती आणि शिरूर पाठोपाठ पुणे लोकसभा मतदारसंघाने कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपच्या मोहोळ विरुद्ध सामना करत जायंट किलर असलेल्या धंगेकर यांच्याशी चर्चा केली. तथापि धंगेकरांचं आकर्षण कमी झालं, कारण मतदारांनी मोहोळला जबरदस्त पसंती दिली, ज्यांनी एक लाख तेवीस हजार मतांच्या फरकाने विजय मिळवला. ऐतिहासिकदृष्ट्या काँग्रेसचे पुणे लोकसभा मतदारसंघांवर वर्चस्व होतं. पक्षाचे वजनदार सुरेश कलमाडी यांनी अनेक विजय मिळवले. मात्र दोन हजार नऊ मध्ये राजकीय वारे भाजपच्या बाजूने वळले. तेव्हापासून भाजपने मतदारसंघात ठामपणे मजल मारली आहे. भाजपचे विद्यमान खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर ही जागा बराच काळ रिक्त होती. त्यानंतर पक्षाने नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना त्या जागेसाठी उमेदवारी दिली. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात भाजपची तीस वर्षांची पकड तोडणाऱ्या धंगेकर यांना काँग्रेसचे प्रत्युत्तर उमेदवारी म्हणून दिली. हिंदू बहुल भाग असलेला कसबा पेठ हा फार पूर्वीपासून भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. गिरीश बापट यांनी लोकसभेवर जाण्यापूर्वी अनेक वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर भाजपच्या मुक्ता टिळक यांनी कॅन्सरमुळे मरण येईपर्यंत इथे पदभार स्वीकारला. मार्च दोन हजार तेवीस मध्ये पोटनिवडणूक आवश्यक होती.
या निवडणुकीत भाजपने हेमंत रासने यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसने माजी नगरसेवक धंगेकर यांना उभं केलं. हा निकाल अनपेक्षित होता, कारण ज्या मतदारांनी तीस वर्ष भाजपला पाठिंबा दिला होता त्यांनी त्यांची निष्ठा बदलली आणि धंगेकरांना काँग्रेसमधून मोठ्या फरकानं निवडून दिलं. अवघ्या वर्षभरानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत कसब्यातून अपेक्षित पाठिंबा मिळवण्यात धंगेकर कमी पडले. प्रत्यक्षात कसबा पेठेत मोहोळ यांनी धंगेकर यांचा चौदा हजार चारशे त्र्याऐंशी मतांनी पराभव केला आणि धंगेकर यांना त्र्याहत्तर हजार ब्याऐंशी मतांनी सत्याऐंशी हजार पाचशे पासष्ट मतं मिळवून दिली. कसबा पुन्हा मिळवण्यासाठी भाजपने आता कंबर कसली आहे. भाजप नेत्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही वर्षीच्या निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पक्षाने कसबा पेठ या मतदारसंघावर आपलं लक्ष आता केंद्रित केलंय, ज्याने त्यांना गेली तीन दशकं सातत्याने साथ दिली आहे. प्रचारादरम्यान पक्षाच्या नेत्यांनी जास्तीत जास्त मतदारांशी संपर्क साधला आणि मोहोळला मतदान करणं हे मोदींचं मत आहे हे त्यांनी पटवून दिलं. दरम्यान भाजपच्या दिवंगत नेत्या मुक्ता टिळक यांचे पुत्र कुणाल टिळक यांनी कसबा विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना आपला हेतू सुद्धा कळवलाय. यापूर्वी कसबा पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी न दिल्याने टिळक कुटुंबीय नाराज असल्याची चर्चा होती. आता आगामी निवडणुकीत भाजप कोणाची निवड करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजप पर्वतीच्या आमदार माधुरी मिसाळ यांना उमेदवारी देण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिग्गज आणि निष्ठावंत पक्ष आणि संघाचे कार्यकर्ते या निवडणुकीची तयारी अत्यंत गांभीर्याने घेत आहेत. या लढतीत काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली, तर भाजपने हेमंत नारायण रासने यांना उमेदवारी दिली. पण आता भाजपच्या या नेत्यांच्या उमेदवारीसाठी चाललेली बॅनरबाजी आपण पाहतच आहोत. नक्की यांच्यापैकी उमेदवारी कोणाला मिळणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.